वनवासी कल्याण आश्रम शाळेतील वसतिगृहात राहणाऱ्या आठवीतील 12 विद्यार्थ्यांवर शौचालय आणि बाथरूमची साफसफाई नीट न केल्याच्या कारणावरून जबर मारहाण झाल्याचा गंभीर प्रकार समोर आला आहे. मारहाण करणारा विद्यार्थी औद्योगिक प्रशिक्षण केंद्रातील ITI विद्यार्थी असल्याचे सांगण्यात येते. मारहाणीत मुलांना लाकडी काठीने हातपाय आणि शरीरावर जबर मारहाण केली गेल्याने त्यांच्या पायांवर तीव्र जखमा झाल्या असून काहींचे पाय सुजल्यामुळे चालण्यात अडचण येत आहे. 12 विद्यार्थ्यांना प्राथमिक उपचारासाठी ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आले होते. वसतिगृहातील देखरेखीचे काम करणाऱ्या विद्यार्थ्यांनी आठवीतील शिकणाऱ्या मुलांना रोजची साफसफाई करण्यास सांगितले होते. मात्र शौचालय आणि बाथरूमच्या वापरामुळे घाण वाढल्याचे आढळल्यावर ITIच्या विद्यार्थ्यांनी रागावून त्यांच्यावर काठीने हल्ला केला. या मारहाणीमुळे मुलं विव्हळत रडत होती, तरीही मारहाण थांबली नाही. मुलांच्या जखमांची बातमी समजताच काही पालक रडून कोसळले. त्यांनी वसतिगृहात मुलांना मारहाण का झाली, अशा स्थितीत शिक्षणासाठी मुलांना कसे पाठवले जाऊ शकते, असा प्रश्न उपस्थित करत या घटनेच्या मागे असलेल्या दोषींविरोधात कडक कारवाई करण्याची मागणी केली आहे. पालकांनी वनवासी कल्याण आश्रमच्या अधीक्षक आणि प्रशासनावर देखील आरोप केले आहेत की पूर्वीही अशा प्रकारच्या मारहाणीचे प्रकार घडले असून प्रशासनाने ते दडपण्याचा प्रयत्न केला. सदर घटनेवर तलासरी पोलीस ठाण्यात गुन्हा नोंदवून आरोपी ITI विद्यार्थ्याला अटक करण्यात आली आहे. पोलीस या प्रकरणाचा सखोल तपास करत आहेत. पालकांनी वसतिगृहाचे अधीक्षक आणि प्रशासनाच्या तपासासाठी तातडीने चौकशी करण्याची आणि दोषींवर कठोर कारवाई करण्याची मागणी केली आहे. तसेच अशा प्रकारच्या प्रकरणांना पुन्हा आळा घालण्यासाठी शिस्तबद्ध पर्यवेक्षकांची आवश्यकता असल्याचेही त्यांनी नमूद केले आहे. वनवासी कल्याण आश्रम वसतिगृहात आदिवासी विद्यार्थ्यांना शिक्षणासाठी वसतिगृह सुविधा पुरवली जात आहे. अशा ठिकाणी मुलांच्या सुरक्षिततेसाठी तसेच मनोबल टिकवण्यासाठी प्रशासनाची जबाबदारी अधिक वाढते. वसतिगृहात मुलांवर अशी मारहाण होत असेल तर तेथील सुरक्षितता आणि व्यवस्थापन खूपच गंभीर प्रश्न आहे. मुलांच्या शिक्षणासाठी आणि संरक्षणासाठी वसतिगृह हे सुरक्षित ठिकाण असायला हवे, पण जर तिथेच हिंसा होत असेल तर पालकांचा विश्वास मोडतो आणि मुलांच्या भावनिक आणि शारीरिक आरोग्यावरही खूप वाईट परिणाम होतो. या प्रकरणाकडे प्रशासनाने तातडीने लक्ष देणे गरजेचे आहे. फक्त आरोपींवर कारवाई नाही तर वसतिगृहाच्या व्यवस्थापनात सुधारणा, नियमित तपास, देखरेख वाढवणं आणि मुलांना हिंसेपासून सुरक्षित ठेवण्यासाठी कठोर उपाययोजना करणे अत्यंत आवश्यक आहे. याच पार्श्वभूमीवर लाल बावटा पक्षाचे जिल्हा सहसचिव कॉम्रेड शेरू वाघ यांनीही तीव्र प्रतिक्रिया दिली आहे.
हॅलो.
हॅलो.
हां,
सर, जे तलासरी येथील वनवासी कल्याण आश्रमशाळा या ठिकाणी एक निर्दयी प्रकार घडलेला आहे. त्या ठिकाणी शौचालय व बाथरूमची साफसफाई नीट केली नाही म्हणून 12 विद्यार्थ्यांना काठीने जबर मारहाण केलेला आहे. नक्की हे प्रकरण काय आहे त्याबद्दल सविस्तर माहिती थोडक्यात सांगा ना.
मॅडम, एक म्हणजे हा जो काय प्रकार घडला आहे अतिशय निंदनीय प्रकार आहे आणि आम्ही आमच्या लोकशाही युवा संघटनेच्या वतीने आणि आमच्या पक्षाच्या वतीने आम्ही ह्या घटनेचा निषेध करतो. दुसरं म्हणजे की ती जी शाळा आहे <clears throat> ती शाळा ज्या संस्थेच्या, ज्या राजकीय पक्षाच्या अंडरखाली चालते आणि त्या शाळेमध्ये ज्या मुलाने मारहाण केली तो मुलगा मुळात त्या वर्गातला विद्यार्थी नाही. तिसरी गोष्ट की आत्ताच्या घडीला मुख्य आरोपी जो आहे, बघा शाळेमध्ये तुम्हीही शिकलात आणि आम्हीही शिकलोय.
बरोबर आहे.
शाळेमध्ये मॉनिटर निवडला जातो, शिक्षक थोड्या वेळासाठी किंवा कुठे काय कामासाठी बाहेर जर गेले, दुसऱ्या वर्गात वगैरे गेले, तर त्या मॉनिटरकडे जबाबदारी दिली जाते की बाबा रे तू ह्या मुलांना सांभाळ. आणि तो मॉनिटर त्या मुलांच्या वयापेक्षा थोडाफार उंच असेल, थोडाफार मोठा असेल आणि तशा माणसाला ती निवड म्हणजे जबाबदारी दिली जाते. <clears throat> त्या शाळेमध्ये जो काय हा प्रकार घडलाय, त्या विद्यार्थ्याने जी मारहाण केली त्या मुलांना, तो विद्यार्थी त्या वर्गातला नसताना सुद्धा जर त्याला जबाबदारी दिली शौचालय साफ करण्याची, तर त्या ज्या विद्यार्थ्यांनी मारहाण केली त्याच्या घरचे तर शौचालय साफ केलेले नाहीत, त्याला त्या शाळेतले शौचालय साफ करायला सांगितलेत.
नाही, बरोबर आहे.
मग ह्याचा अर्थ की मारहाण करणाऱ्या विद्यार्थ्यावर कोणीतरी शाळेतल्या शिक्षकांनी किंवा मुख्याध्यापकांनी किंवा व्यवस्थापक समितीच्या अध्यक्षांनी ह्या कोणीतरी त्याला जबाबदारी दिलेली असेल की तू ह्या मुलांकडनं हे काम करून घे, आणि त्याची चौकशी पहिला झाली पाहिजे.
पण नक्की हे प्रकरण उघडकीस आलेलं आहे म्हणून ही माहिती पडलेली आहे.
आत्ताच्या घडीला
मग ह्याच्या अगोदर पण असेच प्रकार घडत असतील का?
असेच प्रकार 100% घडत असतील. फक्त एका आश्रमशाळेतले नाही तर सबंध जिल्ह्याभरातले, सबंध तालुक्यातले आश्रमशाळेची चौकशी झाली पाहिजे. कसं असते, तोंड दाबून मुक्याचा मार दिला जातो. मॅडम, ती मुलं तिथेच राहत आहेत. जर ती लोकं संध्याकाळी त्यांच्या घरी गेले असते तर आई वडिलांना हा प्रकार कदाचित एखाद्या मुलाने धाडस केला असं सांगण्याचा, परंतु त्यांना तिथेच राहावं लागतंय आणि त्याच्यामुळे ती लोकं ते सहन करून ते करतायत. आज जर अशी परिस्थिती युवांसोबत, तरुणांसोबत जर असा प्रकार घडत असेल की त्या मुलांकडनं शौचालय साफ करून घेतले जात असतील, तर मग ह्या आश्रमशाळेंच्या नावाने जो काही पैसा येतो तो पैसा वापरतायत कुठे? त्या मुलांनी आता प्रश्नचिन्ह असा उभा होतोय की लोक काय विचार करतील की बाबा शाळेमध्ये पोरांना शिकायला पाठवायचं का बाथरूम साफ करायला पाठवायची?
बरोबर आहे.
आणि म्हणून कुठेतरी आत्ताची आदिवासी युवा तरुण पिढी शिक्षण प्रवाहात चाललंय आणि त्यांना मागे खेचण्याचं काम हे सगळं चाललंय. आणि ह्याच्यामध्ये आमची ठोस मागणी आहे, ऐका मॅडम, ह्याच्यामध्ये आमची ठोस मागणी आहे की त्यात फक्त त्या विद्यार्थ्यावर कारवाई होता कामा नये, तर त्या शाळेच्या संपूर्ण व्यवस्थापक समिती असेल, शाळेचे मुख्याध्यापक असतील, वर्गाचे शिक्षक असतील, त्यांच्यावर सुद्धा गुन्हा दाखल झाला पाहिजे.
सर, बघायला गेलं
आणि जर का ते बिगर आदिवासी असतील आणि त्यांनी जर जाणून बुजून त्या आदिवासी मुलांकडनं ते काम करून घेण्याचं काम करत असतील तर त्यांच्यावर ॲट्रॉसिटी ॲक्टचा सुद्धा कायद्याचा वापर केला पाहिजे.
तलासरी पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल झालेला आहे. गुन्हा दाखलच होईल का, ह्याच्यावरचा पुढील तपास केला जाईल की नाही?
नाही, गुन्हा दाखल झाला आहे. आम्हाला मिळालेल्या माहितीनुसार, आम्हाला जी काही सूत्रांकडून, आमच्या कार्यकर्त्यांकडून माहिती मिळाली त्याच्यामध्ये फक्त त्या विद्यार्थ्यांवर गुन्हा दाखल झाला आहे, परंतु शिक्षकांचं काय? मुख्य आरोपी तर मोकाट आहे ना, ती लोक पुरावे नष्ट करतील. म्हणून जो कोणी जबाबदारी आहे त्याला, त्यांच्यावर सुद्धा गुन्हे दाखल झाले पाहिजेत. आणि हा प्रकार कसा उघडकीस आला? जेव्हा त्या मुलांचे पालक भेटायला गेले, एक पालक भेटायला गेला आणि त्यांना माहीत पडल्यानंतर तो सगळा प्रकार नंतर उघडकीस आला. जर गेले नसते तर अगोदर उघडकीस आलाच नसता.
पण ह्या प्रकरणानंतर आता वसतिगृहामध्ये पाठवण्यासाठी सुद्धा पालक आता घाबरतील एकंदरीत बघता गेलं तर.
हा, मग ह्याच्यात सरकार अपयशी ठरते ना, ह्याला जबाबदार कोण आहे? सरकारच आहे ना. जर ठोस कारवाई झाली, त्या शाळेवर ठोस कारवाई झाली तर बाकीच्या लोकांना काहीतरी विश्वास बसेल की नाही खरोखर कारवाई झाली. आणि तुम्ही मॅडम चौकशी करा की जी वनवासी कल्याण आश्रम शाळा आहे ही कोणाच्या अंडरखाली चालते आणि सत्ताधारी त्यांचे बसलेत सत्तेत, ती लोक ते प्रकरण दाबणार 100%, कारवाई होणारच नाही.
जर प्रकरण दाबलं तर तुम्ही काही पुढचं पाऊल असेल का तुमचं?
प्रकरण दाबतील तो प्रकरण आम्ही पहिल्याच आमच्या युवा संघटनेच्या वतीने ह्या प्रश्नाला घेऊन आंदोलन करणार आहोत आणि थेटपर्यंत हा विषय जर तेढीस नाही तर अख्ख्या जिल्ह्याभरामध्ये तीव्र आंदोलन होईल.
पण जो निष्पाप त्याच्यामध्ये जो मुलावर हे झालेलं आहे मग त्याचं काय?
त्याच्यावर पोलीस योग्य तो तपास करतील. त्यांनी सांगावं की बाबा रे मला कोणी मारहाण करायला सांगितलेली किंवा कोणी मला हे काम करायला सांगितलं होतं, आणि त्या संदर्भात योग्य ती कारवाई केली जाईल नंतर. जर नाही झाली त्यांच्यावर कारवाई तर मग आम्ही आंदोलन करूच.
News police reporter Ashraf Khan, Talasari.
अशाच ताज्या बातम्यांसाठी आमच्या News Police Reporter चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.